नमस्कार, माझे नाव श्रावणी जयवंत शेटे आहे. मी इयत्ता 10वीमध्ये आहे. आज मी तुमच्यासमोर अहिल्यादेवी होळकरांचे छोटेसे आत्मकथन सादर करीत आहे. चौंडीच्या त्या भल्या मोठ्या राजवाड्यामध्ये आम्ही मुक्तपणे बागडायचो. अशा आमच्या सख्या दौडत यायच्या आणि असं आमचा भातुकलीचा खेळ सुरू व्हायचा. पण त्या भातुकलीच्या खेळामध्ये देखील माझं स्वतःचं राज्य असायचं आणि मी त्या राज्याची महाराणी असायचे. अशी घोड्यावर मान टाकून बसायचे आणि राज्यभर दौरा करायचे. आपल्या राज्यातील गोरगरीब, यात्रेकरू, श्रमकरी, कष्टकरी सारे सुखी आहेत का याची आम्ही जातीने चौकशी करायचो. आमचा हा खेळ वाड्यातील प्रत्येक जण पाहायचा. माझी आई तर म्हणायची, अहिल्या, अहो अहिल्या, खरोखरच महाराणी शोभताय बरे. तर माझे बाबा म्हणायचे, हो मग, माझी लेक राजकुमारी आहे, पुढे जाऊन तिला महाराणीच तर व्हायचंय. बाबांचे असे शब्द ऐकले की आमच्या विचारांनाच पुरण चढायचं आणि आम्हाला वाटायचं, खरंच का बरं आपण महाराणी होणार? आणि खरंच आपण महाराणी झालो तर आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे निर्णय घ्यावे लागतील? एक दिवशी मी असंच वाड्याबाहेर खेळायला आले होते आणि समोरचं दृश्य पाहून मी म्हणाले, वाह, काय छान घोडे आहेत हे, पण हे इथे कसे आले? वाह, तिकडे तर हत्ती सुद्धा आहेत. मी भान हरपून हत्ती घोड्यांकडे बघू लागली. माझा पाय काही केला तिथून निघत नव्हता. पण आता अंधार पडायला लागला होता आणि मला अजून देवळात जाऊन दिवा लावायचा होता. गडबडीने मी आत गेली. दिव्यात तेल घालून वात लावली. देवासमोर डोळे मिटून हात जोडली. त्यावेळी मल्हारराव माझ्याकडे बघत होते याची मला कल्पना नव्हती. मल्हारराव म्हणजे शूर आणि पराक्रमी सुभेदार मल्हारराव होळकर, मराठा साम्राज्यातले, माळवा प्रांतातले. ते निघाले होते पुण्याला. वाटेत आमच्या चोंडीला त्यांचा मुक्काम पडला. असंच एक दिवशी आम्ही आमच्या भातुकलीच्या खेळामध्ये दंग होतो. तितक्यात तितक्यात आम्हाला दुरून कुठून तरी घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकायला येऊ लागला. जोरजोरात येणारा तो आवाज अचानक अचानक आमच्या वाड्याच्या जवळ येऊन बंद झाला. आम्ही विचार केला, वाड्याचे दरवाजे उघडावेत का बरे? परंतु परंतु आई बाबा तर घरी नाहीत. पण जर कोणाला आमची गरज असेल तर, कोणी अडचणीत असेल तर? मग मोठ्या धिटाईने आम्ही ते वाड्याचे दरवाजे उघडले आणि समोर पाहतो तर काय, दोन घोडेस्वार घोड्यांचा लगाम आवळत. एक घोडेस्वार आम्हाला म्हणाला, काय ताईसाहेब, मानकोजी आहेत का? आई आणि बाबा दोघेही शेजारच्या गावामध्ये गेले आहेत काही महत्वाच्या मसलती करण्यासाठी. बोला ना, आम्ही आहोत. पाणी मिळेल का दोन घोट प्यायला?
अहो, पाणी पाजण्या अगोदर जेवू घालणे हा आमचा धर्म आहे. त्या दोघांना मी वाड्यामध्ये बोलवले. त्या दोघांना मी जेवू घातले. तृप्त झालेले ते दोघे माझ्याकडे पाहतच राहिले. ते दोघे कोण होते ठाऊक आहे? महायोद्धा श्री मल्हारराव होळकर आणि स्वतः श्रीमंत बाजीराव पेशवे. माझ्या वागण्या बोलण्यातलं धैर्य आणि चातुर्य पाहून बाजीराव पेशवे मल्हाररावांना म्हणाले, मल्हारराव, ह्या पोरीस तुम्ही तुमची सून करून घ्या. हिचे डोळे रत्नासारखे आहेत. हिच्या चेहऱ्यावरचं तेज पाहून असं वाटतं ही कुळकन्या तुमचं राज्य नावारूपाला आणेल. आणि मग काय, श्रीमंत बाजीराव पेशव्यांच्या बोलाला सोन्याचे रूप आले आणि भविष्याने बोलावे ऐसे बोल साऱ्या चौंडी गावात पसरले. अहो, आपली अहिल्या राणी होणार, आपली अहिल्या राणी होणार, अहो आपली अहिल्या होळकर घराण्याची सून होणार. ढोल, ताशे, सनई, चौघडे, दागदागिने आणि रेशमी वस्त्रे, अशा प्रकारे आमचा विवाह संपन्न झाला. आमचा विवाह त्या काळाच्या नियमाप्रमाणे म्हणजे अष्टवर्षात भवेत कन्या वयाच्या 8व्या वर्षी झाला. मल्हारराव होळकर आणि गौतमाबाई होळकर यांचे चिरंजीव श्री खंडेराव यांच्याशी आमचा विवाह झाला. चौंडी गावाच्या साऱ्या आठवणी आम्ही आमच्या हृदयात बंदिस्त केल्या. अहो, चौंडीच्या त्या राजवाड्यामध्ये परकर पुलक्यामध्ये खेळणारी अहिल्या आता तिने भरजारी नऊवारी शालू नेसला होता. तिने तिच्या कुरळ्या केसांचा मधोमध महिरप घातला होता आणि कपाळावर चंद्रकोर लावून आता आम्ही राणी अहिल्याबाई होळकर झालो आहोत. होय, आता आम्ही राणी अहिल्याबाई होळकर झालो होतो. इंदोरचा तो भला मोठा राजवाडा पाहून तर माझे भानच हरकून गेले. धूप दीप अत्तरांचा सुगंध सगळीकडे दरवळत असायचा आणि याच इंदोरच्या राजवाड्यामध्ये मला वेगवेगळ्या प्रकारचे शिक्षण प्रशिक्षण मिळायला सुरुवात झाली. अहो, आमचा विवाह काय झाला आणि आमच्या आयुष्यालाच कलाटणी मिळाली. अहो, चौंडीच्या त्या राजवाड्यामध्ये परकर पुलक्यात भातुकलीचा खेळ खेळणारी अहिल्या आता घोड्यावर बसून तलवारीसोबत खेळायला लागली होती. अहो, ढगांची चित्रे वाचणारी अहिल्या आता मोडी मराठी लिपी वाचायला लागली होती आणि अशी सागर गोट्या खेळणारी अहिल्या आता व्यवहारिक गणित शिकायला लागली होती. याचं सारं श्रेय जातं ते आमच्या होळकर कुटुंबियांना. होय, याचं सारं श्रेय जातं ते आमच्या होळकर कुटुंबियांना. आमचे सासरे मल्हारराव होळकर, ज्यांना आम्ही मामांजी म्हणायचो, आमच्या सासूबाई गौतमाबाई, ज्यांना आम्ही बाईजी म्हणायचो, आणि आमचे पती खंडेराव यांना. तो काळ असा होता, त्यावेळी स्त्रीला शिक्षणाचा अधिकार नव्हता आणि स्त्रीला शिक्षणाचा अधिकार नाकारणाऱ्या हिंदू धर्माला तडा देत आमच्या कुटुंबियांनी आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे शिक्षण प्रशिक्षण दिले. लोकांसाठी सर्व काही, स्वतःपेक्षा प्रजा महत्वाची, हे सूत्र अहिल्यादेवींनी आयुष्यभर दाखवले. अहिल्यादेवींनी हुंडाबंदीचा कायदा करून सामाजिक सुधारणेला वाव दिला.
जाचक रूढी, प्रथा, परंपरांच्या चौकटीतून रयतेची मुक्तता व्हावी ह्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. अशा अहिल्यादेवी होळकरांचा हा गौरवशाली इतिहास समाजातील प्रत्येकाला माहीत असणे अत्यंत गरजेचे आहे. महान कर्तबगार महाराणी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा विजय असो, विजय असो, विजय असो. सर्वांचे मनपूर्वक आभार.